श्री स्वामी समर्थ. तिन्ही सांजेची वेळ आहे आणि इथं संध्याकाळची दिवाबत्ती आयुषने केलेली आहे. आज सकाळी खूप धावपळ होती आणि देवपूजा वगैरे सगळे झाल्याच्या नंतर व्हिडिओ शूट घ्यायला काही जमला नाही आहे. आत्ता घेते आहे संध्याकाळच्या वेळेस. आयुषने दत्त जयंती आहे उद्याच्याला, त्याच्यामुळं इथे सुंदर असे हार बनवलेले आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. त्याला असं ॲक्टिव्हिटी वगैरे हार वगैरे बनवायला फार आवडतं, तर खूप छान त्यांनी कॉम्बिनेशन केलेलं आहे फुलांचं. तर आज मी तुम्हाला स्पेशल रेसिपी दाखवणार आहे मुलांच्या आवडीची. तर भेंडी सगळ्यांनाच लहान मुलांना आवडते, तर कापून न करता अशी उभी लांबकी भेंडी करणार आहे मी, आणि गिरवीची ते पण. तर इथं मी टॅमॅटोची प्युरी घेतलेली आहे, बारीक चिरलेला एक छोटासा कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट, मॅगी मसाला, कोथिंबीर आणि भेंडी. भेंडी ही पुसून घेतलेली आहे ओल्या फडक्याने. तर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. थोडंच करायचं आहे आयुषसाठी आणि माझ्यासाठी, त्याच्यामुळे एकदम थोडीशी भेंडी घेतलेली आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं घ्यायचं टाकून. एकदम नॉर्मल नॉर्मल थोडंसं टाकलेलं आहे, कारण की क्वांटिटी जास्त नाही आहे, थोडंसंच बनवायचं आहे. मोहरी कडकडायला लागली, जिरं टाकून घ्यायचं. त्याचबरोबर ती कांदा आपला बारीक चिरलेला कांदाही घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. कढीपत्ता असेल तर कढीपत्ता पण टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे स्किप केलेला आहे मी इथं. कांदा गोल्डन कलरचा होईपर्यंत परतायचं आहे. त्याचबरोबर अद्रक लसूणची पेस्ट आहे ती इथं मी घालणार आहे, कारण की कच्चापणा राहणार नाही दोन्हींना पण, कांद्याला पण आणि अद्रक लसूणला पण. त्याच्यामुळे दोन्ही पण तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे. कांदा करपेपर्यंत भाजून घ्यायचं नाही आहे आपल्याला, इथं फक्त कच्चापण जायसाठी आपल्याला चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. कांदा आणि अद्रक लसूणची पेस्टचा कलर गोल्डनचा झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण टॅमॅटोची जी प्युरी केलेली होती बारीक, ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. टॅमॅटो हे आंबट नाही आहेत जास्त, जे गावरान असतात ते आंबट असतात टॅमॅटो, हे आपले ज्वारी का काय असतात ना ते आहेत, हे आंबट नाही आहेत, फक्त कलर त्यांचा लाल आहे. तर मग मी इथं 3 टॅमॅटो घेतलेले आहेत प्युरी बनवण्यासाठी, कारण की आपण जी भेंडी बनवणार आहोत ती गिरवीतलीच बनवायची आपल्याला.
काही काही टॅमॅटो जास्त मोठे राहिलेले, त्याच्यामुळे मी हे दाबून घेते. त्याचबरोबर ती असं तेल सुटायला लागलं की त्याच्यामध्ये आपले जे घरामध्ये जे मसाले असतील त्याच्याबरोबर ती आपल्याला मॅगी मसालाही ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आता टॅमॅटोचा कलरही चेंज झालेला दिसतो तुम्हाला. मॅगी मसाला एक पुडी जी येते 5 रुपयावाली ती घेतलेली आहे. त्याचबरोबर ती घरातला लाल मसाला आहे, लाल तिखट, काळा मसाला घेतलेला आहे थोडासा आणि हळद घेतलेली आहे थोडी. तर आता हे सगळे मिक्स करून घेते मसाले. ह्या स्टेजला मीठ पण टाकू शकता बरं का, मी टाकलेलं नाही आहे मीठ, तुम्ही एकदम लास्टला टाकलेलं आहे. ह्या स्टेजला टाकलं तर एकदम छान होतं, पण माझ्याकडून विसरून राहिलेलं आहे ते. तर पुढे मी मीठ टाकताना दिसेनच तुम्हाला. तर मस्त असं तेल सुटलेलं आहे आजूबाजूने आणि गिरवीचा रंग पण किती सुंदर आलेला आहे पाहू शकता तुम्ही. आता मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याबरोबर हे सगळं एकत्रित करून घेतलं. आता ह्या स्टेजला आपल्याला भेंडी ह्याच्यामध्ये जी आपण कापून घेतलेली होती अर्धी, ती ह्याच्यात भेंडी टाकायची आणि कोथिंबीर जी बारीक चिरली होती ती कोथिंबीर टाकून घ्यायची. आता सगळं मिश्रण एकत्रित करायचं, भेंडीला लागलं पाहिजे अशा पद्धतीनं. ह्याला पाणी पण सुटतं आणि भेंडी चिकट पण असते, तर मग ह्याच्यात पाण्याचा वापर लागलाच तर करू शकता तुम्ही, नाही लागला तर नाही करू शकत. अशी मस्त अशी भेंडी आपली मसाल्याची गिरवीची भेंडी झालेली आहे इथे तयार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ माझे आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.